जुन्यातली चावडी घर असते का नाही तसे कोल्हापुरात. हे बघा आमचा नाश्ता. होय? मनापासून खरंच आभार आहे, कारण की हे शगुन असतो, शगुन पाहुणं आलं म्हणून इथे देते ते. ते मलाही मिळालंय. तुमचं कुठं आहे हो? तर नमस्कार मंडळी, सकाळचं इच्छुक टायमिंग होतं बरोबर 8, गाडी पोचली बरोबर 9:30ला. रस्त्याला सगळे ट्रॅफिक आणि त्यात आणि मुंबई पास करायचं म्हणजे काय आहे की इकडून दिल्लीवरून, दिल्लीपासून ते पाक मुंबईपर्यंत जेवढं ट्रॅफिक आहे नॅशनल हायवे 8, ते सगळं मुंबई पास करून इकडं कोकण किंवा NH 4ला येतं. त्यामुळं मुंबई पास करायचं म्हणजे माल वाहतुकीला लय क्रिटिकल काम आणि नो एंट्री असत्या. बरं, त्यात आता झालं कसं, येताना ट्रॅफिक का लागलं नाही, लागलं ते कुठं घोडबंदर पास केल्यानंतर. जाताना काय आहे की आज शुक्रवार, आज शनिवार. अरे बापरे, आज शनिवार आहे. आज उपास सुटला, आज शनिवार. नाश्ता केला राव, माझा उपवास होता आज. मारुतराया माफ करा. काय या गाडीत आणि त्यामुळं टायमिंगच राहत नाही बाबा. आज वार कुठला आहे, काय आहे. तर काय आहे बघा की एवढं ट्रॅफिक लागलं जाताना, शुक्रवार असल्यामुळे काल रात्री फुल पॅक. म्हणजे आता आम्ही इथं पॉईंटला आलोय, हे बरोबर बघा गाव. तर गजवाडा गावात आलेलो आहे आणि कोल्हापूरपासून ते हे गाव जवळजवळ 600 किलोमीटर आहे ना, 600 किलोमीटर. आता मग गुजरात बाउंड्री बंद झालेली आहे, महाराष्ट्र बाउंड्री, पहिले गुजरात बाउंड्री चालू होती, आता बंद केलेली आहे. रस्तं कसं बघितलं का मग आता अजून तर इथनं पुढं क्लासच. त्यात आणि चुकून म्हैसाळ सिटीत जर का गेलो तर दुसरी दुबईच आहे. <laughs> तर बघू आज दिवसभराचं काय शेड्यूल आहे. हे बघा यांचं चाललंय काय तर खटपट. ही जे सेकंड रिलीवर आहे ती ते सिद्धेश्वर बडे सरकार तुम्ही केलाय ना मार्केट.
नमस्कार साहेब.
नमस्कार, या बसा.
तुमच्या राज्यात आमचं स्वागत करा काहीतरी.
को ड्रायव्हर, को पार्टनर, हे कंडक्टर, को कंडक्टर आपले पियुष डिसोजा. रात्री पहिल्या व्हिडिओ तुम्हाला ओळख करून दिलेलीच आहे.
सगळे.
आणि आम्ही ट्रॅव्हल स्टार, खाता फिरता घरचा फिरता गडी.
आणि आमची ट्रॅव्हल.
ही आमची ट्रॅव्हल्स.
ही आमची
स्लीपर फिरता लॉज. बघू रस्त्याला काय काय प्रॉब्लेम येते ते आणि काय काय नवीन बघायला होतंय. नक्कीच 100% बघायला गावणार, काय विषय नाही. अहो भाग नवीन, जेवण नवीन. आता तुम्ही मगाशी नाश्ता बघितला असाच.
ब्रँडेड.
ब्रँडेड नाश्ता, सगळं काही ब्रँडेड.
असा नाश्ता.
आणि खरं सांगू का, पार्टी पार्टी एक नंबर आहे.
कोल्हापुरात असा नाश्ता नाही. एक नंबर.
विषय खरंच आहे, म्हणजे मग मनापासून सांगतो, खरंच चांगली पार्टी आहे. कारण की एवढे रॉयल्टीन, माणुसकीन, स्वभावानं दिलदार माणसं क्वचितच भेटतात. खरंच आहे. ही कसं असते माहिती आहे का, शगुन असतो म्हणजे हा सगळ्यांना अहो त्याचा मान असतो.
तेच की
ती मगाशी मंडळी बघा आम्हाला दिलंय तिथं.
अरे ह्यात 100 आहे.
ए माझा आहे ती ट्रॅव्हल स्टारचा आहे ती.
असं आहे होय?
हा मग.
त्यात किती येते बघ.
50.
नशिबान आहे मी.
आता ते जायला नेऊन 39 40 सिरियल बघायला आणले तुम्ही.
<laughs> हा सिरियल. अहो आपलं 50K complete झाली ती आता इन्स्टाला. 50च्या नोटा, सुट्टी नोट.
39 40 एखादच टाकून ठेवूया धर कवर. काय करायचे
ते सगळं मध्ये एकामध्ये टाक, नंतर वाटणी करूया
तेच
टाक किती यात.
त्याचं सगळं.
वाटणी करा.
हा जिथं जेव्हा लास्टला सगळं गोळा होईल तेव्हा
लास्टला लास्टला
<laughs> वाटणी करूया.
आपण वाटणी करू. मग तेव्हा विचार करू आपण काय करायचं.
काय करायचं ऐका ते सगळं.
आज नाही काढत
कशाच झाड आहे? Money plant.
Money plant.
जोरात काम आहे की पियुष दादा.
लक्ष्मी येते.
लक्ष्मी येस.
अहो नंतर बघा आता काय ते काय विचारायचं नाही काय.
ते स्नॅक दिला आपल्याला.
मारा इकडे, मारा फोन.
0.5 मध्ये
हा 0.5.
आकडे पडतील का?
हा पर चालू आहे.
आकडे पडतील का? लयच आकार लावलंय सर आपलं.
हा आकार तर लावलं नाही, उशी घेतलेली ना मी. एवढं खाऊन फुटायचं. हा भाऊ भाऊ
पैसे बिशे आहे का बघा ते.
भजी, मिरची भजी, मिरची भजी.
महत्वाचे पैसे हो.
पार्टी खूप छान आहे.
आणि
स्वप्नील दादा आमचे.
राम राम भाई सारे.
पहिला बघत होता.
आणि हे सध्या आता
ए
म्हणजे बाजूला सरक असं म्हणत होते, पण तिने काय ऐकलं.
CCTV camera
हो बघा, गाडीच्या मागचा CCTV camera आहे.
कोणी कोणी काशी केली ते कळतंय.
मागे कुणी काय केलेलं लगेच पुढे समजतं.
पाणी टँक
ही बघा, दिस is golden, काय दिसेना, ही ब्लॅक पडल्या, पण पाण्याची टाकी आहे.
कलर आहे. मारा इकडं.
अरे खराब झाले यार. पोलीस पोलीस धरण्यापेक्षा बरं नाही.
दिसत नाही एवढं.
बघ. मोबाईल हँगरला कॅमेरा लावल्यावर व्ह्यू किती मस्त येतोय बघा. म्हणजे मागलं पण दिसतंय आणि पुढलं पण दिसतंय. त्यासोबतच नवीन हा पॅलेस झालेला आहे. जरा जाताना फुटेज कव्हर झाला नाही, पण येताना नक्कीच दाखवतो. तर हा आहे उदय पॅलेस, म्हणजे मोठे राजे महाराजे पहिल्या काळातला जसा पॅलेस होता. लोकेशन सुरत आणि Vapi च्या मध्येच आहे, एवढे काय परफेक्ट माहीत नाही. नवसारीजवळ नवीन संस्थानात जेवण्यासाठी बस थांबवली.
चिक्क्या बिक्क्या आहेत, याची काशी होईल, बाकी काय नाही.
आणा आणा, ते इकडं महत्वाचं आहे. व्यवस्थित ठेवा, आम्ही शूटिंग करायला लागलोय.
हो, श्रीफळ नारळ वगैरे काय.
अय, ती सगळे टाकायच्यात.
इथे पण आणा सगळं इथेच टाका.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
आलो आलो. ते मगाशी खायला मिळालेलं ते आपलं सेफ ठेवलं घरी न्यायला. मंदिर मस्त आहे बरं. बरोबर 70 किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर आम्ही आलो आलो आहे नवसारीमध्ये, म्हणजे त्यांच्या संस्थानातच जेवणाची वगैरे सोय. आता बघतो जेवण काय काय आहे. प्रशस्त असा परिसर,
सुंदर, अप्रतिम.
अप्रतिम. नाही नाही, काय सांग, काय लिहिले मंडळी. आजचा मेनू दाल तडका, मुगाची डाळ, शेवभाजी, ही कटलेट, गुळ, चटणी, पापड, भात आणि चपाती, ते पण तुपातली. या जेव्हा जेवून घेतो. हॅलो, तुमचं काय आहे जेवण कसं आहे?
काय नाही, आमचं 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 एक नंबर चालू आहे, एक नंबर.
ओके, जेवा जेवा. जेवण जास्त तिखट पण नसते आणि जास्त गोड पण नसते. आपल्या इथं कसं चरचरीत खायची सवय आहे, मग तूर पचायला म्हणा ह्याला त्याला ही जेवण कधीही चांगलं. आता प्रत्येक धर्माविषयी बोलायचं म्हणजे ते काय मला योग्य वाटत नाही. फक्त आपल्या चमचमीत असते नाही तर जरा सपाक असते. सपाक कशासाठी तर आहार चांगला तर विचार चांगला, खरंच आहे. आता जेवण वगैरे झालंय, आता निघालोय पुढच्या दिशेने, पुढच्या प्रवासाने. बघा गरगरीत परिसर, शांत वातावरण. असे नाश्ता करून 10:30 निघालो, पण इथे याला बरोबर 1:30 वाजला. अंतर 70 किलोमीटर, 3 तास. रस्त्याला इथं पण ट्रॅफिक आहे. आणि एक ड्रॉबॅक आहे, कधीतरी व्हिडिओच्या शेवटला, म्हणजे पूर्ण ट्रिपच्या शेवटला सांगतो.
अशा तऱ्हेने सध्या आम्ही आता कडोदरा 4 रस्त्याला पोहोचणार आहे. सुरत भरूच इथनं 150 किलोमीटर आहे, 150 ते 170. भात राईस वगैरे खाऊन आलेत. आणि ह्यांनी तर काय सांडग्याचा व्यापारच केला, नुसतेच सांडगे सुट्टी नाट. थोडक्यात ते पापड.
पापड पापड.
इकडे नॉन एसी गाड्या चालतात. खड्डा पडलेले आहे ना.
इसे 15-20 मिनट गवा देंगे वहाँ पे.
तुम्ही बघत असाल की आसपास जैन मंदिरं भरपूर आहे ती, जशी तिकडं आपल्या महाराष्ट्रात आहे ती तसंच इथं पण आहे ती. आणि त्यातलंच एक भव्य दिव्य मंदिर हे. तर मंडळी, जी मागं मंदिर दिसतंय ते आहे त्रिमूर्ती म्हणजे ध्यान मंदिर. जवळजवळ बडोद्यापासून एक 25 किलोमीटर मागं आणि कोल्हापूरपासून 750 किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर पहिलं देवस्थान. आता बघूया तर आत कसं कसं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इथं आता मी जरा पार्टीला विचारलं की ध्यान मंदिर म्हणजे जे मोठमोठे व्यवसाय किंवा जे उच्च शिक्षित आहे ते तिथं देवाची सेवा करण्यासाठी महिना महिना दोन दोन महिनं स्टे करते ती म्हणजे. आणि मागं बघताय किती मंदिर मोठं आहे. आध्या सगळं पूर्ण संगमरवर मार्बलमध्ये, सॉरी मार्बलमध्ये सगळं मंदिर आहे आणि मूर्ती पण खासच आहे. तर आज गेल्यानंतर तुम्हाला नक्कीच सगळ्या जरा परिसर वगैरे आणि मूर्तीचं दर्शन वगैरे अलाउड असलं तर करून देतो. हाफ पॅन्ट मंदिरात अलाउड नाही. आमचे कंडक्टर यांना सांगितलं पॅन्ट घालून या म्हणून.
हा.
काळा पट्टा बरमुडा काही चालत नाही.
चमडी पट्टा असते की नाही?
हा, चालत नाही.
आम्ही आमच्या मंदिरातलं कधी जायला कधी गेलो.
मंदिरात उभं राहते दोघे जण, ब्रिज वरनं बघायचं.
मंडळी, खरंच बघण्यासारखं आहे. ड्रायव्हिंग प्लस फिरणं असं काम चालू आहे आमचं सध्या. चलो सरकार.
सोन्याच्या मुकुटीवर ते दोन्ही.
हर हर महादेव. गणेशाय नमः. हिंदू धर्मात फक्त समाज चेंज होतो, देव वगैरे सगळे एकसारखेच असतात, त्यातलाच एक प्रकार. जसं की आपल्या समाजात कुलस्वामी, कुलदैवत असे वेगवेगळे रूपे असतात देवाची, तसंच ह्या सुद्धा समाजात म्हणजे जैन समाजात सेमच आहे, असं काही जास्त फरक नाही. दादा भगवान यांचे छायाचित्र. श्री पद्मावती देवी.
श्री पद्मनाभ भगवान महाराज. मंडळी, हो बघा मंदिराचा परिसर. इकडं आहे ते कॅन्टीन म्हणा, रसोईघर, इकडं आहे रेस्ट रूम, तसेच आणि अवतीभोवतीनं पूर्ण जेवढा मंदिराचा परिसर आहे तेवढे सगळीकडे असं आहे. हे बघा, तर सध्या दिवस मावतीला आलाय. कसं वाटतंय बघा मंडळी मंदिर, एक नंबर. <laughs> पियुष बाय काढला का फोटो? मंडळी, जसं त्या बाजूला दोन मंदिर आहेत तसेच बघा इथं पण साईबाबांचं मंदिर. आणि आता पलीकडे कुठलं आहे बघूया. टोटल मेन त्रिमूर्ती 3 आणि कडेला 4 देव, छोटी छोटी मंदिर. हे अंबा मातेचं मंदिर, 3 त्रिमूर्ती, श्री सीमंधर स्वामी, दुसरे त्या साईडला बघितलं तुम्ही महादेवाचं मंदिर आणि या साईडला श्रीकृष्ण. तर आणि त्याच्या आजूबाजूला दोन दोन असे 4 मंदिर आणि टोटल 7 मंदिर. आणि खरंच बघायसारखं म्हणजे आम्ही तर बघितलं. आणि एक महत्त्वाचं म्हणजे इथं स्वच्छता किती आहे बघा. म्हणजे सेवा जसं आपलं देव तसंच जसा प्रत्येकाचा देव तसंच प्रत्येकाचं देऊळ. स्वच्छता राखणं ही किती काळाची गरज आहे. म्हणजे काय आहे की प्रत्येकजण इथं येतोय, व्हिजिट करतोय, देवाचं दर्शन घेतोय, बघायला पण बघायला किती भारी वाटतंय. खरंच काय काय गोष्टी घेण्यासारखी आहे त्या. त्यात आणि उद्या आमोशा चालू होत्या म्हणल्या म्हणली ती आम्ही इथनं जेवणार आहे, आम्हाला तर काय भुका नाही त्या. या इकडे
अशा तऱ्हेनं
आता मस्तपैकी फोटो मारूया. हो,
ते माणसाला हे घ्या. मी जातो या. हा.
इथं सगळी सोय आहे टोटली, नाश्त्याची, चहाची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ऑलरेडी पहिल्यांदा आम्ही गेलो तेव्हा म्हणले चहा कमी आहे, मग आम्ही निघालो परत आणि बोलवून घेतलं, या या चहा करतो. हे जर का आपल्या इथं असतं म्हणजे म्हणली असती सप्लाय सगळं वाटायला लागा. कसं आहे, एकामेकाला
अहो साखर लय आहे, आवरा साखर
रिस्पेक्ट दिला तरच सगळ्याच गोष्टीत रिस्पेक्ट मिळतो. मग मंदिर असू दे कोणाचं, म्हणजे सगळ्या जेवढ्या माणसाच्या अवतीभोवती जेवढ्या गोष्टी आहेत त्या, टेक रिस्पेक्ट घेऊ रिस्पेक्ट. कसं दिसतंय मंदिर आणि हे मागला सगळा एरिया. संध्याकाळ झाली, बरोबर वाजली आता 6:30. राईट बंडे. तसं मंडळी दाखवायसारखं भरपूर आहे, पण हे जे मोठे कंटेनर दाखवतोय तर ह्याच्या मागलं एक रहस्य आहे. म्हणजे काय आहे की इथं केवढ्या मोठ्या कंपन्या असतील आणि केवढे मोठमोठे प्रोजेक्ट तयार होत असतील तुम्ही बघतच असाल, म्हणून मी कंटेनरची फुटेज दाखवतोय. रस्त्यावरचा व्हिडिओ दिवसाबरोबर असला तर बघायला चांगला होतो, नक्कीच येणारा व्हिडिओ त्यावर बनवतो. ही L&Tचं मेन प्रोजेक्ट.
काय तर पैसे ठेवायचे का नाही?
अरे बाबा, इथं पैसे पाहिजे.
आणि आपली सध्या बस आहे ते बडोदा बायपासला आणि इथूनच नॅशनल हायवे 1 नंबर चालू होतो. ह्यो आमचा चौथा रिलीवर. नाव काय रे दादा तुझं? नाव सांग की. हे आम्ही दोन ड्रायव्हर आणि हे आमचे दिशादर्शक मॅप.
हितेश काय मेस काय म्हणला बाबा?
हा, दुसरी लाईट लावा दुसरी. ओके, नमस्कार सर, काय चाललंय? Hi, hello. शेटजींच्या मुलाला रस्ता बघायचा होता, म्हटलं बस पुढे, त्यात काय एवढं तवा ते. सध्या आम्ही मणिलक्ष्मीला जाणार आहे आणि आम्हाला सगळा रस्ता हे आपले मेन ट्रिपचे अरेंजर हे दाखवत आहेत. सर, जाऊया पुढे. <laughs> अरे बोल की काहीतरी. आम्ही आणि ते दोघे सोबतच आहोत आणि
हा, बोला की. हा?
हे बघा, बोलून पण दिन झाले आम्हाला. तर मंडळी, थांबतोय इथेच, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच काहीतरी नवीन घेऊन. एखादा भाग एकदम बघण्यापेक्षा हळूहळू बघितलं की ध्यानात पण राहतं, त्यामुळे एवढंच व्हिडिओ बनवतोय.